सैनिक समाज पार्टीच्या ध्येय आणि उद्दिष्टाबाबत कॅप्टन कदम साहेबांनी फार हिंदीमध्ये एक सुंदर लेख लिहिला आहे, व्हायरल केला आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये असणारे सिटीजन सोल्जर समाजसेवी प्रवृत्तीचे असो किंवा माजी सैनिक असो किंवा हितचिंतक असो, सर्वांचं ध्येय एकच आहे की या देशातील अंतर्गत होणारी लूट थांबवायची आहे, अंतर्गत होणारी गुंडगिरी थांबवायची आहे, अंतर्गत होणारा भ्रष्टाचार थांबवायचा आहे, अंतर्गत होणारा वंशवाद थांबवायचा आहे, संपवायचा आहे, थांबायचा नाही, संपवायचा आहे. गुंडगिरी तर संपवायचीच आहे. यासाठी सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर पुढे सरकाव सरसावले आहेत. आता आपल्याला या समाजाचं संरक्षण करायची जबाबदारी आलेली आहे. आपण देश सेवा केलेली आहे, देशाची सेवा सीमेवर जीवाची बाजी लावून केलेली आहे, म्हणून देश सुरक्षित आहे. आता तो सुरक्षित ठेवलेला देश जर आतमधून कॅन्सर रोगासारखा पोखरल्या जात असेल तर आपली ही जबाबदारी येते की आपण या समाजाचं संरक्षण केलंच पाहिजे. आपण संघटित होऊन करावं लागणार आहे. एक one man can do everything. त्यामुळं हा जो सध्या विषय गाजला आहे, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुखांची जी राजकीय षडयंत्रातून हत्या झाली आहे, खंडणीतून हत्या झाली आहे आणि बीड जिल्हा पेटला आहे, त्यासाठी जो राजकारणात विधानसभेमध्ये सुद्धा प्रश्न वारंवार उपस्थित होत आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही दोन दिवसापूर्वी एका पत्रकाराने त्याची घेतली त्याच्या बहिणीची घेतलेली मुलाखत ऐकली आणि तिने तळतळून सांगितलं, रडून सांगितलं की ह्या देशात स्वातंत्र्य आहे का, ह्यालाच लोकशाही म्हणतात का, तिच्या भावाचा निर्घृण खून झाला यालाच लोकशाही म्हणतात का. आता याची जनजागृती ते काय करायचं ते पत्रकाराने केली असेल, समाजाला जागृत केलं असेल. आता देशा महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलेलं आहे, महायुतीचं सरकार आहे, भाजपाचे बरेच नेते आहेत, परंतु याच्यामध्ये ज्या महायुतीचे नेते आहेत त्यांच्यापैकी किती जणांकडे अशा कार्यकर्त्या नावाच्या गुंडाच्या टोळ्या आहेत त्याचा शोध घेणं गरजेचं आहे.
आहेत. असे तुमच्या मतदारसंघामध्ये, शहरामध्ये तुमचे लोक आहेत, तुम्ही त्याला जवळचं म्हणता आणि तो तुमचं नाव सांगून जवळचा म्हणून दादागिरी करतो, भूमाफिया करतो, वाळू माफिया करतो, गुंडगिरी करतो आणि हे टोळकं असतं. म्हणून आम्ही कालच मी एका माझ्या लेखामध्ये उल्लेख केला की जे बीडमध्ये पोलिसांनी फिर्याद घेण्याची हयगय केली, तशी हयगय सैनिक करू शकतो का? सीमेवर असताना आतंकवाद्यांना गोळ्या झाडण्याच्या कामात जर हयगय केली तर काय होईल, कल्पना करत नाही. म्हणून आता हे पोलीस पण युनिफॉर्म सर्वच आहेत, परंतु they are under politician. राजकीय नेत्याच्या दबावात त्यांना काम करावं लागतं, ते स्वतंत्र नाहीत. जसं सैन्य दलामधला सैनिक स्वतंत्र असतो, त्याच्या हातामध्ये बंदूक असते आणि त्याला तो अधिकार असतो की माझ्या देशावर येणाऱ्या संकटाला मी गोळी घालू शकतो. परंतु पोलिसांचं तसं नाही. पोलीस हे अंडर प्रेशर असतात, राजकीय नेत्याच्या दबावात असतात. आता ही जी सिस्टम आहे हीच एक तर सामाजिक विरोधक आहे, समाज विरोधक सिस्टम आहे. कारण हा राजकीय नेता असेल तो गावात दहशत करतो, शहरात दहशत करतो आणि लोक जमा करतो. त्याची एक राजकीय संपर्क कार्यालय असतं आणि त्या संपर्क कार्यालयामध्ये असेच लोक गोळा होतात आणि हे समाजावर दहशत निर्माण करतात. याच्यापैकी अनेक जण आमदार खासदारे होतात आणि ते काय समाजाची सेवा करणार, त्यांचे लोक काय सेवा करणार. यासाठी सैनिक समाज पार्टीने उपाय शोधला आहे. सैनिक समाज पार्टीने यावर उपाय शोधला आहे. सैनिक समाज पार्टीचा उपाय असा आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा संरक्षक. व्यक्ती जागृत करायचा आहे, व्यक्ती जागृत करायचा आहे जेणेकरून आपली संख्या या राजकीय नेत्यांच्या गुंडांच्या पेक्षा जास्त होईल, आपलं ज्ञान जास्त होईल, आपलं संघटन मजबूत होईल आणि त्याच्यासाठी गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर एक सुरक्षा बल तयार करायचं आहे. त्या सुरक्षा बलामध्ये तरुण असतील, सुशिक्षित असतील आणि विशेष करून फौजी असतील, अशा लोकांचं सुरक्षा बल तयार करायचे आहे. शहर पातळीचं सुरक्षा बल, तालुका पातळीचं सुरक्षा बल, गाव पातळीचं सुरक्षा बल, जेणेकरून या सुरक्षा बलाची दहशत ह्या गुंडावर बसली पाहिजे. पोलिसाची दहशत त्यांच्यावर बसत नाही, कारण त्यांना माहीत आहे त्यांचा जो असेल नेता तो सरकारमध्ये आहे, पोलीस काय करणार बिचारे. आणि पोलीस हतबल असतात, त्यांच्या बदल्या, नोकरी, पगार पाणी हे सगळं राजकीय नेत्याच्या हातात असल्यामुळं ते हतबल असतात. म्हणून समाज हा भरडला जात आहे, असुरक्षित महसूस करतो. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा आता नियम ध्येय केला आहे, उद्देश साध्य करायचा आहे. तर आपल्याला सैनिक समाज पार्टीच्या सुरक्षा बलामध्ये आम समाजातील नागरिकांनी सामील व्हावं अशी असे आव्हान महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेला करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपैकी दोन हजार रिअली या व्हिडिओचा अर्थ समजून घेतील तर ते संघटित होतील आणि महाराष्ट्र लेवलचं हे सुरक्षा बल तयार होईल आणि याला मात्र काही कोणाची हिंमत होणार नाही. या सुरक्षा बलाच्या व्यक्तीकडून, त्याच्या गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून कोणत्याही गुंडाची हिंमत होणार नाही, कारण ते संघटित गुन्हेगार आहेत. तर आम्ही संघटित कायदा पाळणारे आहोत. त्यामुळे कायदा सत्याचा असतो, सत्य सर्वात प्रबळ असतं आणि ह्या सत्याला धरून आपण ही सुरक्षा बल तयार करत आहोत. आणि यामध्ये नागरिकांनी मला फोन करून कळवायचं आहे की yes, I am ready to join सुरक्षा बल, राष्ट्रीय सुरक्षा बलामध्ये सामील व्हा असं नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे. तरच आपली आपली सुरक्षा राहील, लोकशाही टिकेल, आपण स्वातंत्र्यात जपतो आहोत याची आपल्याला जाणीव होईल. आणि त्यामुळे तूच आहे तुझ्या जीवनाचा संरक्षक असं एक आव्हान करण्यात येत आहे. त्यामुळे ह्या आव्हानाला आपण साथ द्यावी अशी नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या सुरक्षा बलाचा विजय असो.